Akola जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा आजपासून चार जुलैपर्यंत हवामान खात्याने अलर्ट जारी केला आहे. यावर्षी मान्सून जून महिन्यात जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून हा पाऊस सरासरी एकशे तेरा टक्के अधिक आहे. त्यामुळे नागरिकांनी संततधार पाऊस जिल्ह्यात बरसणार असल्यामुळे सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. दरम्यान गेल्या आठवड्यात अकोल्यामध्ये जोरदार पाऊस झाला होता. त्यावेळेला शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं, तर ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात नद्यांना पूर आला होता. सगळे पाणी गावामध्ये शिरले होते, तर जिल्ह्यातील आजूबाजूच्या गावांचाही संपर्क तुटला होता. त्यामुळे अनेकांना घरावर गच्चीत आसरा त्यावेळेला घ्यावा लागला होता. तर आता इथून पुढे चार दिवस पुन्हा एकदा अतिवृष्टीचा अंदाज हवामान विभागाच्या कडून व्यक्त केला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.